दादा, तू आताच बोलून घे, पुन्हा कॉल नको करू, कारण मी झोपल्यानंतर तुझा फोन नाही उचलणार. जम्मू काश्मीरमधील कुलगाम जिल्ह्यातील दहशतवादी हल्ल्यात वीरमरण प्राप्त झालेले जवान यांचा हा शेवटचा फोन त्यांच्या मोठ्या भाऊ सचिन यांना आला होता, अशी माहिती झंझाळ कुटुंबातील एका व्यक्तीने दिली. तर पत्नी पल्लवीसोबत त्याचे शेवटचे बोलणे झाले त्यावेळी त्या अकोला येथे होत्या. मोरगाव भाकरे गावचे सुपुत्र प्रवीण हे जम्मू काश्मीरच्या कुलगाम येथे अतिरेकी हल्ल्यात शनिवारी सायंकाळी हुतात्मा झाले. दोन हजार एकोणीसमध्ये ते सैन्य दलात भरती झालेले होते. त्यांच्या हुतात्मा होण्याची बातमी समजताच मोरगाव भाकरे गावावर शोककळा पसरली. झंझाळ हे दोन महार बटालियनमध्ये कार्यरत होते. त्यांनी शनिवारी दुपारी भाऊ सचिन झंझाळ यांना फोन केला होता. यावेळी त्यांनी घरगुती कामासाठी सचिनला ऑनलाईन पेमेंट देखील केल्याचं कुटुंबीय सांगतायत. त्याचे ते शेवटचं बोलणं ठरलं. दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास बोलणे झाल्यानंतर सचिन यांना आपला भाऊ शहीद झाल्याची बातमी समजली. यावर त्यांचा विश्वासच बसला नाही. त्यानंतर रात्री त्यांना खात्री झाली. प्रवीण झंझाळ यांची पोस्टिंग मणिपूरमध्ये होती. मात्र चार महिन्यापूर्वी सैन्य दलाच्या राष्ट्रीय रायफलच्या क्रमांक एकच्या तुकडीत कुलगाम जिल्ह्यात त्यांना पाठवण्यात आले होते. याच तुकडीचा सामना दहशतवाद्यासोबत झाला. यात प्रवीण यांच्या डोक्याला गोळी लागल्याने त्यांना वीरमरण आल्याची माहिती समोर आली. प्रवीण यांचे मोठे भाऊ सचिन यांच्याशिवाय कुटुंबातील इतरांना याबाबत उशिरापर्यंत माहिती कळू दिलेली नव्हती. शहीद प्रवीण यांनी आपल्या पत्नीला शनिवारी दुपारी दीड वाजता व्हिडिओ कॉल केला होता. यावेळी त्यांनी तू नवीन ड्रेस घालून मला दाखव अशी आर्जव पत्नीने केली होती. पत्नीने नवीन ड्रेस घालून दाखवला होता. त्यानंतर पुन्हा पत्नी पल्लवीने कॉल केला तर मोबाईल स्विच ऑफ येत असल्याने तिने प्रवीणच्या मित्राला कॉल केला आणि समोरची बातमी ऐकून पत्नी क्षणार्धात तुटली. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.